नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Learning Tech Marathi चॅनलमध्ये. जसं की सगळ्यांनी तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिलाच असेल, ज्यामध्ये आपण गोल्डन रूल्स अप्लाय करणं आपण शिकलो होतो, ज्यामध्ये लेजर्स क्रिएशन आपण शिकलो होतो. आता जो पुढचा टॉपिक आहे ज्यामध्ये आपण एंट्रीज करणं शिकणार आहोत. पण आपला एंट्रीज ज्या आहेत त्या आपण प्रॅक्टिकल न करता पहिला आपण बुकमध्ये एंट्रीज पाहूया. जसं की तुम्हाला समोर दिसत असेल हा जो फॉर्मॅट आहे, तर ह्या फॉर्मॅटमध्ये आपल्या ज्या एंट्रीज आहेत त्या आपण शिकणार आहोत. तर ह्या एंट्रीज आपण सगळ्यात पहिले आपल्या बुकमध्ये कशा केल्या जातील ते आपण पाहूया. ओके, तर चला लवकरात लवकर जाऊया आपल्या नोटबुकच्या पेजवरती आणि स्टार्ट करूया आजच्या एंट्रीज.
चला तर ठीक आहे, चालू करून घेऊ आज. तर आपण काल काही गोल्डन रूल्स त्या ठिकाणी पाहिले होते. तर साईडला बघा, तुम्हाला या ठिकाणी लेफ्ट साईडला गोल्डन रूल्स पण त्या ठिकाणी दिलेले आहेत आपण, आणि राईट साईडला आपण ज्या एंट्रीज आहेत त्या आपण करणार आहोत. ओके, तर पहिल्या गोष्ट सिम्पल आहे की आपल्याला एक जी एंट्री आहे ती एंट्री आपल्याला सिम्पली वाचून घ्यायची आहे आधी. त्या ठिकाणी हा फॉर्मॅट असतो आपल्या त्या ठिकाणी, जसं की डेट, पर्टिक्युलर, डेबिट आणि क्रेडिट असे आपले कॉलम्स असतात. ह्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं त्या ठिकाणी एंट्रीज करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले एंट्री काय आपल्या या ठिकाणी, commercial business with cash ₹25,000. आणि आपण काय केलं या ठिकाणी, जो बिझनेस आहे तो इथे चालू केला आहे. आता बिझनेस चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये काही वर्ड्स येतात, जसे आपण त्यांना लेजर्स म्हणतो. सिम्पल आपल्या भाषेत जर शिकायचं असेल त्या ठिकाणी आपल्याला काही लेजर्स त्या ठिकाणी काढायचे. जसं ते ह्या पूर्ण एंट्रीजमध्ये एक वर्ड आहे आपला जो की आहे कॅश. आता काल आपण 3 रूल्स त्या ठिकाणी पाहिले, कोणता रूल्स त्या ठिकाणी कुठे अप्लाय करायचा ते पण पाहिलं असेल या ठिकाणी. जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल या ठिकाणी तर तो पहिल्यांदा तो व्हिडिओ जो आहे त्या ठिकाणी तुम्हाला तो पाहून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपण पूर्णपणे या ठिकाणी गोल्डन रूल्स कसे अप्लाय करायचे आणि then कसे यूज करायचे ते आपण पूर्णपणे पाहिलेले आहे. तर सगळ्यांनी पहिले तो व्हिडिओ पाहून घ्या, then आपण त्या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर ह्यामध्ये सगळ्यात पहिले आलं आहे ह्या ठिकाणी कॅश, हा आपला जो वर्ड आहे हा वर्ड त्या ठिकाणी आलेला आहे. तर आता कॅशसाठी जो रूल आहे या ठिकाणी आपण 3 रूल्स पाहिले होते काल, त्यामध्ये पर्सनल अकाउंट जो आहे तो आपण व्यक्तींसाठी लावला होता, आर्टिफिशियल आणि इंडिव्हिज्युअल पर्सनसाठी. Then त्यानंतर रिअल आपण पाहिला होता, ज्यामध्ये आपण त्या ठिकाणी व्यक्ती आणि आपल्या ॲसेट जे आहे त्या ठिकाणी आणि जी आपली संपत्ती आहे त्या रिलेटेड लावतो, जसं की cash, building, mobile, furniture, land असेल या ठिकाणी, अशा ठिकाणी आपण हा रूल अप्लाय करतो. त्यानंतर नॉमिनल अकाउंट पाहिला होता, ज्यामध्ये आपण या ठिकाणी आपला इन्कम किंवा एक्सपेन्स ज्या ठिकाणी झाला असेल त्या ठिकाणी आपण हा रूल अप्लाय करतो. जसं की आता आपल्या एंट्रीजमध्ये त्या ठिकाणी कॅश आलेला आहे, तर कॅश जी आहे आपली त्या ठिकाणी ही संपत्ती आहे. तर कॅशसाठी जो रूल आहे तो आपला रूल लागतो या ठिकाणी रिअल अकाउंट. तर सिम्पल आपल्याला रिअल अकाउंट वाचून घ्यायचा आहे. तर रिअल अकाउंट काय म्हणतो आपला, debit what comes in, credit what goes out. यानी जे आपल्याकडे येतं आहे त्याला आपल्याला डेबिट करायचं आहे आणि जे आपल्याकडून जातं आहे त्याला आपल्याला क्रेडिट करायचं आहे. ओके, तर सिम्पल आपण बिझनेस चालू केला आहे म्हणजेच आपल्याकडे जी कॅश आहे ती येणार आहे, बरोबर. तर कॅश आपल्याकडे येते आणि जेव्हा आपण बिझनेस चालू करतोय तर काही जण म्हणतील या ठिकाणी कॅश जाते पण आहे, तर आपली कॅश नाही जाते इथे, कारण की आपण बिझनेस चालू करताना थोडी थोडी कॅश लावत नाही, तर आपण त्याला एक सोबत कॅश लावतो, ज्याला आपण आपल्या मराठी भाषेत म्हणतो भांडवल लावणे आणि त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतो आपण कॅपिटल लावणे. आता आपण इथं कॅश नाही लावत आहे बिझनेससाठी, इथं आपण लावतोय आपलं कॅपिटल, यानी आपलं जे कॅपिटल आहे तो इथे जात आहे आणि कॅश जो आहे तो येत आहे. तर आपल्याकडे कॅश येत आहे तर रूलमध्ये सांगितलं आहे डेबिट what comes in, यानी जेव्हा आपल्याकडे त्या ठिकाणी कॅश येते तेव्हा कॅशला आपल्याला डेबिट करायचं आहे. तर सिम्पल आपल्याला त्या ठिकाणी लिहून घ्यायचं पर्टिक्युलरमध्ये कॅश अकाउंट DR, यानी आपण याला डेबिट म्हणतो. त्यानंतर डेबिटमध्ये जे काय अमाऊंट आहे आपलं, जसं की 25,000, तर 25,000 आपण डेबिटमध्ये लिहून घेणार. त्यानंतर कॅशच्या खाली लिहून घ्यायचं तुम्हाला 2. आता जे आपल्याकडून चाललं आहे या ठिकाणी, आता बिझनेस चालू करताना आपल्याकडून जे जातं ते आहे कॅपिटल. तर रूलमध्ये आपल्याला सांगितले पहा, क्रेडिट what goes out, यानी जे जाते त्याला क्रेडिट करायचं आहे. तर टू कॅपिटल अकाउंट क्रेडिट, त्याच्या पुढेच क्रेडिटमध्ये आपल्याला अमाऊंट लिहून घ्यायचं सेम 25,000. ओके, तर पहिली एंट्री या ठिकाणी थोडीशी अवघड गेली असेल सगळ्यांना. या ठिकाणी आपण सेकंड एंट्री पाहूया, ज्यामध्ये सगळ्यांना थोडंसं सिम्पल जाईल. तर जी सेकंड एंट्री आहे ती आहे आपली डेपॉझिटची एंट्री आहे आपली या ठिकाणी. तर deposit into the bank ₹15,000. आता इथं आपण काय केलं या ठिकाणी, बँकमध्ये डिपॉझिट केले आहे 15,000 रुपये. म्हणजे काय डिपॉझिट केलं याच्यामध्ये आपण कॅश डिपॉझिट केलं आहे. तर सिम्पल पाहू शकता, तर कॅश वरच्या एंट्रीजमध्ये पण आलं होतं, सेम आपल्याला कॅश ह्या एंट्रीमध्ये पण आलेला आहे. ओके, तर ह्यासाठी जो रूल आहे तो वापस कोणता लागेल आपला या ठिकाणी, तो आहे रिअल अकाउंट लागणार आहे. ओके, त्यानंतर दुसरा अजून एक वर्ड आला आहे बँक अकाउंट. तर बँक अकाउंटसाठी कोणता लागेल, तर बँक जी आहे ती आपली आर्टिफिशियल आहे यानी पर्सन आहे, तर त्यासाठी आपण पर्सनल अकाउंट या ठिकाणी अप्लाय करणार. म्हणजेच आता ह्या एंट्रीमध्ये दोन रूल्स अप्लाय झाले, एक आहे पर्सनल अकाउंट, दुसरा आहे रिअल अकाउंट. ओके, आता सगळ्यात पहिले आपण काय करतोय, डेपॉझिट करतोय कुठे, बँकमध्ये. आता बँकसाठी जो रूल आहे तो लावला आपण पर्सनल अकाउंट. तर रूल काय म्हणतो आपला, debit the receiver credit the giver, यानी जो घेणारा आहे त्याला आपल्याला डेबिट करायचा आहे आणि जो देणारा आहे त्याला क्रेडिट करायचा आहे. तर सिम्पल हा रूल आपण बँकसाठी लावला आहे. तर इथं पाहायचं आहे आपल्याला की बँक कोण आहे, म्हणजे आपण डेपॉझिट करतोय तर बँक काय करते, घेते का देते. जसं आपण आता डेपॉझिट करतोय ह्यामध्ये, तर बँक काय करते आपल्या या ठिकाणी, ती रिसिवर आहे, म्हणजे ती काय करते, पैसा घेते आपण जेव्हा देतोय तर. तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, बँक अकाउंटला डेबिट करायचं आहे. ओके, तर या ठिकाणी बँक आपली रिसिवर आहे, डेबिट the receiver. तर आपल्याला लिहून घ्यायचं आहे बँक account DR to. आपल्याकडून काय जात आहे? आता उरला दुसरा जो वर्ड जो आहे तो आपला कॅश. आता कॅशसाठी आपण रिअल अकाउंट लावला. Debit what comes in, credit what goes out. यानी आपली जी कॅश आहे ती आपल्याकडून जात आहे, तर त्याला आपण म्हणतोय क्रेडिट what goes out. यानी कॅशला आपल्याला काय करावं लागेल? क्रेडिट करावं लागेल. तर टू कॅश अकाउंट आणि समोर जे काय आपल्याला अमाऊंट दिला आहे समोर ते अमाऊंट आपल्याला लिहून घ्यायचं आहे. तर 15,000 रुपये आपण डेबिटला लिहिणार, 15,000 रुपये आपण क्रेडिटला लिहिणार आहोत. ओके, then त्यानंतर थर्ड एंट्री आहे both office furniture ₹6,000. Okay, आता ह्यामध्ये पाहू शकता की बोथ ऑफिस फर्निचर म्हणजे जे फर्निचर आहे ते आपण त्या ठिकाणी विकत घेतलं आहे. विकत घेतल्यानंतर आपल्याला पुढच्या व्यक्तीला द्यावं लागते म्हणजेच कॅश. आता ह्या एंट्रीमध्ये पण कॅश हा वर्ड आला आहे, तर अशा ठिकाणी आपण जो आहे इथे यूज करणार वापिस रिअल अकाउंट, यानी कारण की आता कॅश आला आहे. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला त्यामध्येच आलं आहे की फर्निचर पण आहे, याने आपण काय करतो त्या ठिकाणी फर्निचर पण परचेस करतो आहे. तर फर्निचर हा एक वर्ड आहे जो की आपला ॲसेट आहे, तर ह्यासाठी पण कोणता रूल लागेल आपला जो आहे की रिअल अकाउंट आहे. तर रिअल दोन्हीसाठी पण लागतोय. तर रूल काय आपल्याला पाहिजे आहे? तर रूल आहे आपला debit what comes in, credit what goes out. यांनी जे येतं त्याला डेबिट करायचं आहे, जातं आहे त्याला क्रेडिट करायचं आहे. तर सिम्पल आपण काय केलं आहे, ऑफिस फर्निचर जे आहे ते आपण परचेस केलेलं आहे. तर फर्निचर आपल्याकडे काय होतं आहे त्या ठिकाणी येत आहे, तर debit what comes in, तर फर्निचर अकाउंट आपल्याला त्या ठिकाणी काय करावं लागेल, त्या ठिकाणी डेबिट करावं लागणार आहे. तर फर्निचर अकाउंट DR to. आता आपण फर्निचर परचेस केलं तर कॅश काय होतं आपल्याकडून, तर कॅश आपल्याकडून त्या ठिकाणी जाणार आहे, कारण की आपण कॅश त्या ठिकाणी दिले पुढच्या व्यक्तीला. तर कॅश सांगितलं आहे क्रेडिट what goes out, आणि आपलं जे या ठिकाणी कॅश आहे ती जाते आहे, तर टू कॅश अकाउंट. आणि जे काय आपला अमाऊंट दिलेला आहे तर टोटल 6,000 रुपयाचा अमाऊंट आपण दिले, तर 6,000 रुपये डेबिट, 6,000 रुपये क्रेडिट आपण केलेलं. ओके, तर सगळ्यांना या ठिकाणी समजत असेल, थोडंफार हार्ड जाईल स्टार्टिंगला, फक्त तुम्हाला रूल्स जे आहेत, गोल्डन रूल्स जे आहेत त्या ठिकाणी हे परफेक्ट आपल्याला पाठ करायचे आहेत. जेव्हा आपण याला परफेक्टली पाठ करू तेव्हा एंट्रीज आपल्याला ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी सॉल्व्ह होत राहणार आहे. ओके, तर एक अजून दोन एंट्रीज आहेत, त्यानंतर पाहूया आपण. तर 4 नंबरची एंट्री आपल्याला परचेस गुड इन कॅश. तर आपण काय केलं या ठिकाणी, काही गुड्स आहेत आणि काही वस्तू आहेत जे की आपण विकत घेतल्या आहेत इन कॅश ₹3,000. 3,000मध्ये आपण काही वस्तू परचेस केलेल्या आहेत. आता इथे पहा जो वर्ड्स आहे तो आलेला आहे परचेस आणि कॅश. तर कॅशला सगळ्यांना माहितीच ऑलरेडी आपण काय करतो या ठिकाणी रिअल अकाउंट अप्लाय करतो. Then त्यानंतर दुसरा जो वर्ड आहे तो आहे आपला Purchase. आता इथं पण जेव्हा आपण परचेस करतोय तर परचेस केल्यानंतर आपल्याला काहीतरी आहे की पैसे द्यावं लागतं पुढच्या व्यक्तीला, म्हणजेच आपला काय होईल, एक्सपेन्स होणार आहे किंवा इन्कम काहीतरी होणार आहे यामध्ये. तर आपण ह्यासाठी जो रूल आहे आपण तो यूज करणार आहे नॉमिनल अकाउंटचा. ओके, तर दोन रूल आपण अप्लाय केले, रिअल आणि नॉमिनल. तर परचेससाठी आपण अप्लाय केलेला आहे नॉमिनल अकाउंट. तर रूल काय म्हणतो नॉमिनल अकाउंटचा? Debit all expenses and losses, credit all income and gains. यांनी जो आपला एक्सपेन्स आहे त्याला आपल्याला काय करायचं त्या ठिकाणी डेबिट करायचं आहे आणि जी आपली इन्कम आहे त्याला आपल्याला क्रेडिट करायचं आहे, बरोबर. तर परचेस केल्यानंतर आपलं काय होईल या ठिकाणी, तर इथं आपलं काय होणार आहे, एक्सपेन्स होणार आहे, कारण की आपण परचेस करतोय म्हणजेच आपले पैसे जाणार आहेत, तर हा आपला लॉस आहे. तर सिम्पल त्यांनी काय सांगितलं, debit all expense and losses. तर लॉसला आपल्याला डेबिटमध्ये लिहायचं आहे. तर परचेस जो आहे तो आपला लॉस आहे, तर परचेसला आपण काय करणार या ठिकाणी डेबिटमध्ये लिहिणार. तर लिहिणार Purchase account DR to. उरलं काय, दुसरा जो वर्ड आहे आपला जो की कॅश. आता आपल्याला या ठिकाणी कॅशसाठी रूल लावला आपण real account, debit what comes in, credit was goes out. आता आपण माल परचेस करतोय तर कॅश काय होणार आपल्याकडे, येणार का जाणार? तर कॅश आपल्याकडून जाणार आहे, कारण की आपण काय करतो या ठिकाणी परचेस करतोय. परचेस केल्यानंतर पैसे आपल्याला पुढच्या व्यक्तीला द्यावं लागतील, तर क्रेडिट what goes out. तर त्यामध्ये आपल्याला कॅशला क्रेडिट करायचं आहे. तर कॅश अकाउंट क्रेडिट होईल आणि अमाऊंट लिहून घ्यायचं आपल्याला 3000 रुपीज इथे येतील, 3000 आपले क्रेडिटमध्ये येतील. ओके, then एक लास्ट एंट्री आहे ज्यामध्ये आपण पाहूया. तर आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे next entry sold good for cash. जसं आता आपण आता परचेस केलं होतं, यानी जी वस्तू आपण परचेस केली होती आता तिलाच आपण काय करतो या ठिकाणी सेल करतोय. ओके, तर सेलसाठी पण पहा कॅश आलं आहे म्हणजे कोणता रोल लागेल आपला, सेम रिअल अकाउंट लागेल आपला. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये सोल्ड आलं आहे. आता जेव्हा आपण सेल्स करतोय, सोल्ड म्हणजे सेल्स, तर आपण सेल करतो तर आपली काय होणार आहे, ते इन्कम होणार आहे, त्यासाठी आपण लावणार आहे नॉमिनल अकाउंट. आता सेम कॅशसाठी जो रूल लावला आहे आपण तो पाहू पहिलं की आपण रूल लावला आहे रिअल अकाउंटचा, debit what comes in, credit was goes out. तर ह्याच्यामध्ये जी कॅश आहे आपली ती कॅश काय होणार आहे आपल्या या ठिकाणी येणार आहे, कारण की आपण माल सेल करतो तर पुढचा व्यक्ती आपल्याला पैसे देणार आहे. तर त्यामध्ये कॅश येते तर सांगितलं आपल्याला डेबिट what comes in, जे येते त्याला डेबिट करायचं आहे. तर लिहून घ्यायचं आहे कॅश अकाउंट DR to, काय उरलं, सेल्स उरलेलं आहे. तर सेल्ससाठी आपण नॉमिनल अकाउंट लावला आहे, debit all expenses and losses, credit all income and gains. तर आपण सेल करतोय म्हणजेच आपला काय होणार आहे त्या ठिकाणी इन्कम होणार आहे. तर इन्कम आपल्याला कुठं लिहायचं आहे या ठिकाणी क्रेडिटमध्ये लिहायचं आहे. तर जो इन्कम आहे तो याने आपला सेल्स, कारण की सेल्स केल्यानंतर आपला इन्कम होतो आहे, तर सेल्स अकाउंट क्रेडिट होईल. आणि जो काय आपला अमाऊंट आहे तो अमाऊंट लिहून घ्यायचा आहे, 3500 रुपये डेबिट, 3500 रुपये क्रेडिटला. ओके, तर अशा प्रकारच्या एंट्रीज असतात या ठिकाणी. तर ह्याच एंट्री आपल्याला आपल्या PDFमध्ये पण दिलेल्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी ट्राय करायचं सगळ्यांनी. तर त्या ठिकाणी तुम्ही PDF पाहू शकता की आपल्याला पहिल्या व्हिडिओमध्ये पण या ठिकाणी मी कमेंटमध्ये लिंक टाकलेली आहे PDFची, किंवा ह्या कमेंटमध्ये पण तुम्हाला लिंक राहणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी हा PDF download करून घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला रूल्स आहेत ऑल त्या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. तर तुम्ही हे पूर्ण जी PDF आहे त्यामध्ये पहिली असाइनमेंट आपल्याला डेमो असाइनमेंट्स आहे, ठीक आहे. आपण स्टार्टिंगलाच तुम्हाला दाखवले त्या एंट्रीज, त्याच एंट्रीज आपण ट्राय केलेल्या आहेत. तर त्याच एंट्री तुम्हाला बुकमध्ये ट्राय करायच्या आहेत. ओके, आणि कोणाला काही डाऊट असेल या ठिकाणी तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे, तर चालेल या ठिकाणी. तर ह्या एंट्रीज सगळ्यांनी ट्राय करायच्यात. तर पुढच्या एंट्रीजमध्ये आपण वाउचर हा टॉपिक पाहणार आहोत, ज्यामध्ये ह्या एंट्रीज ज्या आपण बुकमध्ये केलेल्या आहेत ह्याच एंट्री आपण काय करणार आहोत त्या ठिकाणी प्रॅक्टिकल कशा करायच्या टॅलीमध्ये ते आपण पाहणार आहोत. ओके, तर सगळ्यांनी या ठिकाणी एंट्रीज करायच्या आहेत आणि पुढच्या व्हिडिओसाठी या ठिकाणी लाईक आणि सबस्क्राईब त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे चॅनलला. ठीक आहे, तर चालेल, धन्यवाद.